अमित शेठ नमस्कार.
नमस्ते.
अं, काय सांगाल, आज लकी जर्सी लकी ठरली का?
आहे आहे शंभर टक्के. दोन नंबर तीन मैदानात झाला आज.
एक नंबर नव्हता,
एक नंबर नव्हता, तीन मैदानानंतर आज एक नंबर झाला.
महिना गेला, महिन्यानंतर आज अं, एक नंबर झाला.
हा, एक महिना, एक महिन्यानंतर एक नंबर झाला.
काय कसं सांगाल, काय नियोजन लागलं सर्जासोबत आज?
काय नाही, आमचं बऱ्याच दिवसापासून शेटचं आमचं बोलणं चालू होतं. बबलू चाचा, शाकीर भाई, आमचं सगळ्यांचं, परत आपले कोळी साहेबांचं, आमचं सगळ्यांची चर्चा चालू होती गाडी आणायची म्हणून.
हम्म, हम्म. बर
आमचं नियोजन तसं कोरेगावमध्येच चाललं होतं गाडी आणायची, पण त्याच्यानंतर ना हे मैदान पडलं आणि एकामेकाशी फोनवरती बोलून आम्ही ते नियोजन फिक्स केलं आणि आज गाडी आणली.
बर कशी लागली बरं स्पीड गटाला, सेमीला, फायनलला?
छान लागलं, सुट्टी गाडी पळाली, चांगली पळाली.
सेमीला किती तासावर गाडी होती
सेमीला सात नंबर तासावरनं पळाली, फायनलला तीन नंबर तासावरनं पळाली.
आणि फायनलला? म्हणजे आज कुठेतरी आतमधून गाडी होती, त्याचा फायदा झाला.
हो, नाही फायदा काय, आता सात नंबरवरनं सेमी काढला, कडनीच म्हणायला लागेल गाडी होती.
हम्म.
आतलं बाहेरचं स्पीड एकसारखं लागतंय गाडीला.
बर.
पळत
सेमीला घरच्याच गाड्या होत्या तुमच्या, काय सांगाल त्याविषयी?
सेमीला आता काय लागल्यानंतर ना पळवणं गरजेचं आहे, त्याच्यामुळं काय त्यामुळं हाणा हाणायला लागल्या गाड्या. आणि त्या
आम्ही शेठ आज बऱ्याच दिवसानंतर अं, गाडी फोडून तुम्ही गाडी लावली का? कारण की शंभू आणि चिमण्या अं, सलग पळवत आहे.
हो, सलग पळवतो. आता कसं आहे, शाकीर भाईचा राजा, चिमण्या ही घरचीच आता बैल आली सगळी, म्हणून आम्ही दोघं बोलून म्हणलं घरची एकदा दोघांची फोडून गाडी बघू किती पळतीये काय पळतीये पुढच्या नियोजनानुसार, त्याच्यामुळे आम्ही फोडून आणली होती गाडी.
हम्म. म्हणजे प्रेक्षकांना हिंट देताय का तुम्ही की आगामी पेडगाव नियोजनाच्या पूर्वतयारीची परीक्षा होती?
परीक्षा असं म्हणता येणार नाही, आलं वाटलं म्हणून आणल्या गाड्या असं काही नाही.
हा.
आणि थोडस सगळं नियोजनबद्ध केल्यावरती त्याचा फायदा नक्कीच मोठ्या मैदानात होतो.
काय सांगाल, पेडगावच्या मैदानात दिसू शकते का गाडी? कुठेतरी नियोजन लागू शकतं का?
आता ते पुढचं आता कसं असतं, माझे काही शब्द असतात, शेटचे काही शब्द असतात, पुढचं आता ते पुढच्या वेळेसच ठरेल, आता काही सांगू शकत नाही त्याच्याबद्दल.
घोटचा सर्जा ज्याची अखंड महाराष्ट्रात चर्चा, तरी गुलाल होणार ही अपेक्षा होती का?
होती, शंभर टक्के अपेक्षा होती, कारण का दोन्ही नंदी टॉपचे असल्यामुळे अपेक्षा.
हम्म. चिमण्याच का निवडला आज?
काय नाही, म्हणजे फॅन फॉलोअरशिप म्हणजे भरपूर कमी नसतात, तर चिमण्या सर्जा पलावा हाही टॉपचा नंदी आहे, सर्जाही टॉपचा नंदी आहे, दोन्ही नंदी एकत्र आले आणि अतिशय सुंदर गाडी.
हम्म, हम्म. सर्जाचा आणि चिमण्याचा पळ कसा वाटला एकंदरीत?
पल दोन्ही चांगलेच आहेत, नंदी टॉपचे असल्यामुळे ते त्यांचा पल चांगला आहे म्हणून ते नंदी टॉपचेच आहेत.
हम्म. बरं, नियोजन कसं लागलं सांगा ना थोडं.
नियोजन सेट असतील जगदीश बबलू चाचा, आम्ही फोनवर बोलून जेव्हा बॅनर पडला तेव्हा एक दहा बारा दिवसा अगोदरच नियोजन झालं होतं.
हम्म.
बरोबर. अं, शेठ, पेडगावच्या नियोजनाबद्दल बऱ्याच चर्चा होणार आहे, कमेंट होणार आहे की आज गाडी चांगली पळाली आणि मोठ्या फरकाने गाडी पळाली, तर बऱ्याच म्हणजे ब- बऱ्याच लोकांच्या अपेक्षा असतील की पेडगावच्या मैदानात ही जोड पुन्हा एकत्र दिसावा.
हो, गाडी गाडी तर असं आहे का, मी पण आज कोणाला तरी शब्द दिला दाखल झालाय आणि तो नियोजन एक झालेल्या प्रकारच आहे, त्यामुळं पेडगावला थोडंसं हे वाटतंय.
हम्म.
नंतर गाडी शंभर टक्के आणली.
बर
ह्या दादांचा बर्थडे होता तर ते गिफ्ट समजायचं का आजचं?
गिफ्ट जमायला जगदीश काल बर्थडेला आज चोवीस तास सर्जा असेल आणि आमचे नंदी होऊन गेले, त्यांची पूर्ण पूर्ण सेवा जगदीश करतो आणि शंभर टक्के त्याला वाढदिवसानिमित्त सर्जांनी गुलाला समजे गिफ्ट दिले.
बरं, म्हणजे वाढदिवसाचं गिफ्ट दिलं कुठेतरी.
बरोबर जगदीश.
नक्कीच. काय सांगाल चिमण्या आणि सर्जा?
नाही, गाडी एक नंबर पळाली आज.
हम्म.
हो. चांगली पळाली गाडी.
अं, अपेक्षेपेक्षा
पण अपेक्षा होतीच आधी पळणार मनुष्याना, पळाली पण अपेक्षासारखी.
बरं. मैदान नव्हतं बऱ्याच दिवसाचं, तर आज मैदान झालं आणि टॉपचे नंदी सगळे पळाले आणि त्या सगळ्या गाड्यांमध्ये ह्या गाडीनी मोठ्या फरकाने गाडी कुठेतरी निघाली.
हो हो हो, मोठ्या फरकाने पळाली.
बस तेवढंच.
हम्म. नियोजन योग्य लागलं होतं.
हो, योग्य नियोजन लागलं.
म्हणजे नियोजनात तुमचा पण हातभार आहे थोडासा.
नाही, त्यांचं त्यांनीच आपलं केलं होतं, माझा काही विषय नाही त्यात. त्यांचा त्यांनी पायरा केला, माझं काय नाही.
पण जिथे जिथं घोटचा सर्जा तिथं तिथं बऱ्यापैकी ड्रायव्हर तुम्ही असता.
फक्त पडद्यामागचा चोर जो म्हणतात ना तो बबलू चाचा.
हा हा. कारण का?
शेठ, धमाके किती असे तुमच्याकडं, एक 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 बाहेर निघते, प्रत्येक मैदानात कोणी ना कोणी बाहेर पडतं आणि अं, सगळीच टीम तुमच्या सोबत आहे, कारण की मैदान कुठ कुठलंही करू द्या, एक नंबरमध्ये राहू द्या की दोन नंबरमध्ये राहू द्या, अं, तुमच्या सोबत सगळे सहकारी आहे.
नाही, आहेच की. हो हो, सगळे सगळे जुने संबंध आहेत, टिकवले तेवढे आपण विश्वासाने सगळं केलेले आहे आतापर्यंत, त्याच्यामुळे आपल्यासाठी कोणी नाही नाही असं.
गाडीचे जॉकी शाकीर भाई आहे. शाकीर भाई आज पुन्हा कुठेतरी उदास उदास.
चेहरा.
राजाची गाडी का परत एकदा बाद झाली?
चालू राहत आता, हारजीत होतच राहते.
नाही, म- प्रेक्षकांना, बैलगाडा शौकीनांना सगळ्यांनाच अपेक्षा आहे की राजा सम्राटची गाडी पुन्हा पुन्हा कुठेतरी दिसावं, नम्रात दिसावं, गुलालात दिसावं.
आता एक दिसन दिसन लवकरच
पण गेले सलग काही अं, मैदान आपण बघतोय की राजाची गाडी कुठेतरी मार खाते.
राजा सम्राटचा लवकरच मोठा धमाका होणार आणि होईल नक्की शंभर टक्के एक दिवस.
आज काय झालं आजच्या मैदानात काय झालं?
होता आता वन्नीस बीस होतं, कुठं न कुठं काही <clears throat> दोन्ही बैलाचं मेळ नसन आला, त्यामुळं गाडीनं मार खाल्ला थोडाफार.
अं, त्याच्यानंतर तुम्ही ह्या गाडीवर पण चिमण्याच्या आणि सर्जाच्या गाडीवर पण तुम्हीच होता.
हा, आता बबलू चाचा पण आपलेच अं, चांगली गाडी आणली सेमीला, त्यानंच गाडी आणली.
बर.
मग गाडीचा
त्याच्यात काही विषय नाही, फायनलला पण तेच बसणार होते, पण काही अडचणमुळे शेठ म्हणे तुम्ही बसा.
हम्म. बरं, फायनलला कशी गाडी पळाली मग?
चांगली पळाली गाडी, तिन्ही फेर एक नंबर गाडी पळाली.
चांगली पळाली. बाकी इतर इतर नंदींपेक्षा आता तुम्ही बऱ्याच अं, बैलांमध्ये पैरे केले, तर अं, फरक जाणवला का?
नाही, दोन्ही बैल दोन्ही वासरच आहे आणि स्पीड गती पण लय गती दोन्ही नंदीला.
हम्म. गती लागली.
आणि फायनलला त्याहून अधिक अ, गती लागली.
हो, लय गती होती फायनलला पण,
काय सांगाल याविषयी?
कारण घोटचा सर्जा पण <clears throat> लय दिवसांना आमची बी अपेक्षा होती पळवायची बा आपल्या नंदीचे खांदे पळवायचं. आणि शेटला पायरा कराच टायमाला सांगितलं मी, एक नंबरच करणार ही गाडी, कोणी लागू द्या शेमील.
आगामी नियोजन अ, चिमण्याचं कसं असणार आहे काय आता?
होईन आता नियोजन टॉपचंच राहणार.
एक अ, म्हणजे उद्या तुमचा सण आहे, त्या सणाचं पण अ, आज एक अ,
हा हा सणाचं पण चिमण्यानं आम्हाला काहीतरी आठवण करून दिली आता हा
बक्षीस बक्षीस दिलं चिमण्याने तुम्हाला कुठेतरी. तसे तुम्ही प्रत्येक गु- मैदानात गुलाला ते.
हा गुलाला आहेच.
बरं, राजा सम्राटचं नियोजन सांगा.
राजा सम्राटचं बी चांगलंच होईल नियोजन,
काय पेडगावच्या मैदानातलं काय काहीतरी हिंट द्या, काहीतरी हिंट द्या प्रेक्षकांना.
अजून केलं नाही नियोजन, राहीन टॉपचंच नियोजन राहणार.
बरं, अं, सुट्टी मेकर आहे, काय सांगशील कशी आज गाडी फायनलला, गटाला, सेमीला कसं वाटलं? कारण की गाडी सोडताना तुम्ही प्रत्येक अं, चिमण्याच्या प्रत्येक गाडीच्या पाठीमागे आहे.
काय असतो शाकीरभाईंचा फोन येतो सारखा आपल्याला बैल सोडायला सागरला मला.
हम्म,
आपलं काम आहे खालनं बैल नीटनेटका सोडणे. म्हणजे आम्ही सोडून बैलावर चार पाच टप्पा तरी टाकतो, म्हणजे आपल्या अंगणं कधी काय चूक होत नाही. पण आज तर काय तिन्ही फेर गाडी एक नंबर सुटली.
हम्म. सागर कुठे आहे आज?
सागर मुंबईला गेला आज, त्याला तिकडे गाड्या सोडायला, त्यामुळं मी इकडे आलो आणि तो तिकडे गेला.
तो गाडी अं, नेमकं अं, चिमण्याकडून होता का सर्जाकडून होता?
बोल
मी सरजाकडे आज तिन्ही फेर सर्जा सोडला आणि चिमण्या रोहनकडे दिलता
बोल.
चीता येईल नव्हता ना त्याच्यामुळं.
वाट्याला.
ना ठेवते का रे तुम्ही?
आज तो नसल्यामुळं दोन्हीकडे मला एकट्याला ऍडजस्टमेंट करायला झाली नाही.
कुठेतरी त्याची उणीव भासली
चित्ताला पण आपल्या
हा, कोणी वाचली तो नसल्यावर वाज एकट्याचा मग तारांबळ लय होती.
का?
तो असल्या इकडे तिकडे आम्हाला पलटी करायचं दोघांना.
करण अर्जुनची जोडी आहे तुम्ही थोडक्यात, आणि ती जोडी
हा
कारण का आणि एकाच समी गाडी लागली, त्यामुळे अजून
फुटून नका देऊ.
हा, त्यामुळं एकात गाड्या लागल्या मग ऍडजस्टमेंट करायला लागते ना.
तारांबळ झाली असेल थोडी.
दोघं जर सुट्टी मेकरला असले ते एक पाऊल गाडी शिल्लक पळणार होती.
सुट्टीचे च- चपळ चित्ते मानले जातात सध्याच्या घडीला, आणि अं, त्या त्यांचा बराच फायदा हा चिमण्याला होताना दिसतो, राजाला होताना दिसतो आपल्याला.
हो हो, लय चित्ते कचाडी एक ते. हो,
तर सर्जाची सुट्टी करताना काय अनुभवलं?
पण ते आज नव्हता जरा सागर, त्याच्यामुळं
सर्जाचं काय विषय नाही, काल आज पहिल्यांदा मी बैल सोडला, पण बैल तिन्ही फेर राहिला शांत उभा राहिला आणि खालनं पण गेला बैल, चांगला गेला बैल.
हम्म.
जास्त नाही बोलू.
बरं. अं, आपल्यासोबत नियोजनाचे बादशाह आहे दैवत शेठ.
सरपंच काय सांगाल?
दैवत शेठ, सरपंच, अं, सांगा थोडक्यात आजचा जो
सरपंचाने आता काल केला ना एक नंबर केला.
सरपंचाचा कालचा, ते आजचा बी नंबर त्यांचाच आहे हो.
हा हा
आजचा नंबर तुमचा आहे, पण तो त्यांचा त्या- त्यांचा जास्त श्रेय आहे.
बैल आपला आहे ना चिमण्या.
हा.
चिमण्या त्यांचाच आहे. काय सांगाल आजचं जे अं, आजचा जो विजय तर याच्या बाबतीत काय सांगाल?
नाही, चांगली गाडी पाहिली, मस्त.
अं, बैजापेक्षा चांगली पळाली.
चांगली पाहिली.
मग पेडगावचं काय आहे नियोजन?
आता बघू, आता नाही अजून केलं.
बर.
तो अमित भाऊ करतील दोन तीन पहिला तरी त्यांच्याकडे दिले.
बर. अं, नक्कीच मित्रांनो, अं, वनश्री केसरी मैदान झालं आणि या मैदानात चिमणे आणि घोटचा सर्जा अं, एक नंबरचे मानकरी ठरले आणि संपूर्ण अमित शेठची संपूर्ण टीम आपल्यासोबत होती. धन्यवाद. जय शिवराय.